हे बघा मित्रांनो, किती मस्तपैकी आपली हरभऱ्याची भाजी आलेली आहे शेतामध्ये. हिरवी हिरवी गार फुलं पण लागलेली आहेत. खूप मस्त असं वाटतं रानात आल्यावर घरी जाऊच नाही. हा पहा, बाजूला ऊस आहे मस्तपैकी. ह्या साईडला आहेत आपली ज्वारी. हे पहा, किती छान अशी चिक्कू लागली आहेत झाडाला. असं रानामध्ये आल्यानंतर इतकं भारी वाटतं ना, खूप छान वाटतं. घरी मग जायचं मनच होत नाही एकदा शेताकडे आले की. असं आमचं गाव आहे, खूप भारी.